हॅलो फ्रेंड्स, तर 2 दिवस गावची यात्रा झाली होती आणि तिसऱ्या दिवशी यात्रा होती, पण आम्हाला जायचं होतं भीमाशंकरला. आता भीमाशंकर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे आणि भीमाशंकर हे आमच्या घरापासून अगदी 30 ते 35 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आता वरती म्हणजे आमच्या घरापासून थोडंसं वरती निघलं ना की पूर्ण भीमाशंकरचं अभयारण्य चालू होतं. आता तुम्हाला इथे पाहायलाच भेटेल, त्यासाठीच मी हा शूट घेतला आहे. तुम्हाला वाटेल की फक्त झाडी झुडपं दाखवण्यासाठी, पण नाही, हा जो भाग आहे ना तो पूर्ण भीमाशंकरच्या अभयारण्यामध्ये मोडला जातो. तर इथे ना ते लोक म्हणजे जे बाहेरून येतात त्यांच्यासाठी टोल घेतात 50 रुपये. आम्ही तिथले प्रॉपर राहणारे होतो, आमच्याकडे ID card होतं, म्हणजे जे आजूबाजूचे गावं त्या विभागातील गावं असेल ना त्यांच्याकडनं ते पैसे नाही घेत. इथे थोडंसं पुढे गेलं ना तुम्हाला एक छान व्ह्यू दिसेल. आता तुम्ही इथे पाहू शकता, जसं आपण गावी वगैरे जाताना म्हणजे डोंगरातून खोदलेला बोगदा बघतो, तसंच सेम प्रकारचा ना इथे एक झाडांच्या बोगदासारखा व्ह्यू आहे. म्हणजे दोन्ही साईडनी एकदम पूर्ण प्रॉपर अशी झाड आहेत. जसं की आपण म्हणजे बाहेरचा कुठला तरी कुलू मनाली किंवा कुठला तरी असा सीन बघतो ना की दोन्ही साईडने असे छान प्रकारची झाडं असतात, सेम तोच व्ह्यू आहे. तुम्ही आता इथून पुढे पहा आणि म्हणजे सेम असं बोगदा म्हणजे झाडांच्या बोगद्यामधून चालल्यासारखं ना असं छान असं दृश्य तिथे वाटतं. आता ह्याच्यातून बाहेर गेल्यावरती तुम्हाला एक वेगळाच व्ह्यू दिसायला भेटेल, तेही तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला अनुभवेल की हा खरंच सेम बोगद्यासारखा लुक आहे. आणि इथून ना म्हणजे असं बाईकवरून गाडीमध्ये चालण्यापेक्षा ना बाईकमधून चालण्यामध्ये खूप जास्त मज्जा येते, कारण तिथून छान असा व्ह्यू दिसतो. आता बऱ्यापैकी हे म्हणजे झाडं असे संपत आलेत, तुम्हाला पाहायला भेटेलच. आता हे पहा, म्हणजे इथे पूर्ण अशी ती दोन्ही बाजूनी जे झाडं होते ना ते पूर्ण असं संपलेत आणि पुढे गेल्यावरती तुम्हाला दिसेलच की इथे सगळी म्हणजे अशी मोकळी जागा आहे, फक्त बाजूला छोटे छोटे झाडं आहेत. त्यानंतर ना आता इथे म्हणजे पहिलं ना भीमाशंकरला गाडी डायरेक्ट मंदिराजवळ जायची, पण आता म्हणजे खूप बाहेरून लोक येतात ह्या 2-4 वर्षापासून, त्यामुळे तिकडे खूप ट्रॅफिक होते. त्यासाठी ना त्यांनी इथे पार्किंग 1, पार्किंग 2 म्हणजे असं ज्या मोकळ्या जागा आहेत ना तिथे 2-3 पार्किंग असं केलेलं आहे. म्हणजे तिथे गाडी लावायची आणि तिथून बरेचसे लोक चालतही जातात. अगदी 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावरतीच पुढे मंदिर आहे. आणि आत्ता सध्या त्यांनी म्हणजे लेटेस्ट तिथून अशी सोय केली आहे की म्हणजे बस ठेवल्यात, बसमधून म्हणजे तिथून पुढचा प्रवास बसमधून करायचा. इथे आम्ही उतरलो होतो, गाडी वगैरे पार्क केली होती. त्यानंतर ना प्रिशा छान बाबांच्या खांद्यावरती बसून म्हणजे त्यांची 1 2 1 2 गाडी चालू झालेली, पण बरंच पुढे जायचं होतं आणि ऊनही होतं, त्यामुळे ना मग आम्ही बसची वाट बघितली, बसमध्ये बसलो. ह्या बसमध्ये पण एवढी गर्दी ना की म्हणजे कारण पब्लिकच खूप होती, त्याच्यामुळे ना म्हणजे जास्तीत जास्त एवढी गर्दी होती, म्हणजे सगळेजण उभे राहूनच बसमध्ये प्रवास करत होते. आणि त्या जास्त अंतर नसल्यामुळे ना एवढा काही फरक पडत नव्हता, कारण 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावरतीच मंदिर होतं.
त्यानंतर इथे पोचलो. हे आहे भीमाशंकरचं म्हणजे तिथे स्टँड आहे, बस स्टँड आहे. त्यानंतर आम्ही इथे चाललेलो खाली दर्शनासाठी. आता तुम्ही इथे आजूबाजूचा परिसर पहा. इथे म्हणजे आम्ही गेलो भीमाशंकरच्या म्हणजे देवाचं दर्शन घेण्यासाठी. एवढी मोठी लाईन होती ना, म्हणजे खाली मंदिरापासून ते वरच्या पहिल्या पायरीपर्यंत एवढी मोठी लाईन होती. आणि त्यामध्ये ना म्हणजे असं मध्ये मध्ये अभिषेक किंवा आरती चालू असेल तर पूर्ण लाईन थांबवली जाते. आता इथे आजूबाजूला बघू शकता तुम्ही, पहिले इथे छान अशी कमान होती, पण ती कमान आता तोडली आहे किंवा त्या कमानीचं माझ्या मते काम चालू आहे. इथे माझ्या सासऱ्यांच्या ओळखीचे म्हणजेच आमच्या गावचे म्हणजे एक दादा आहेत, ते इथे मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी असतात. त्यांचा म्हणजे आमच्याशी चांगला संपर्क आहे, त्यामुळे ना माझे सासरे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करत होते, पण त्यांचा काही फोन लागत नव्हता आणि ते राहतातही इथेच. मग आम्ही खाली गेलो. सगळं काही बघून ना असं वाटत होतं की आज काही दर्शन होणारच नाही, कारण गर्दीच एवढी होती. त्या म्हणून ना आम्ही वरती म्हणजे असं पूजेचं ताट वगैरे काही घेतलं नाही. म्हटलं खाली जाऊन पहिलं बघूया, देवाचं दर्शन होणार असेल तरच पूजेचं ताट वगैरे घेऊया. त्यानंतर आम्ही इथे खाली चाललेलो. आता तुम्हाला पाहायला भेटेल की किती मोठी लाईन आहे आणि किती गर्दी होती. मोस्टली ना इथे म्हणजे स्थानिक लोकांपेक्षा आजकाल बाहेरच्या लोकांचीच जास्त गर्दी होते, कारण हे म्हणजे भीमाशंकर हे 12 ज्योतिर्लिंगामध्ये येतं. त्याच्यामुळे ना बऱ्याचशा ट्रिपच्या गाड्या, ट्रॅव्हल्स वगैरे त्यामधून बरेच सारे UP, Bihar, केरळचे लोक ना इकडे दर्शनासाठी येतात. सो त्यांच्यामुळे ना इथे खूप गर्दी होते. 4-5 वर्षापूर्वी ना इकडे अजिबात गर्दी नसायची, पण आता सध्या 4-5 वर्षाच्या म्हणजे तेवढ्या काळामध्येच खूप जास्त गर्दी व्हायला लागली आहे इकडे. आता इथे पहा, वरतीपासून ते पूर्ण खाली मंदिरापर्यंत ना म्हणजे 2-3 लाईनमध्ये खूप मोठी लाईन होती. त्यानंतर आम्ही इथे चाललो होतो. इथे पाहू शकता आजूबाजूला ना भरपूर सारे दुकान आहेत. छान असं म्हणजे भेटतं सामान इकडे सगळं पूजेचं सामान, म्हणजे शंकराची पिंड, बेलफूल म्हणजे हे सर्व इकडे भेटतं एकदम छान आणि म्हणजे कमी दरामध्ये इथे भेटतं. त्यानंतर आम्ही इथे चाललेलो खाली. इथे बाजूला जे कंदी पेढ्यावाले आहेत ना तिथे पण एक ताई आमच्या ओळखीच्या होत्या. आदल्या दिवशी त्या आम्हाला ना म्हणजे यात्रेमध्ये भेटलेला. त्यांचा इथं स्टॉल होता, त्यांनी सांगितलं होतं, मग आम्ही त्यांना भेटलो तिथे. त्यांचं तिथेच घर होतं, मग तिथे चप्पल वगैरे ठेवली. इथे तुम्ही बघू शकता किती जास्त प्रमाणात गर्दी. जी बाजूच्या लाईन दिसत आहेत ना त्या म्हणजे देवदर्शनासाठी. तर आम्ही इथून खाली चाललेलो म्हणजे शिड्यांनी उतरून. म्हटलं ते म्हणजे सासऱ्यांचं म्हणणं होतं की ते बाबा खाली मंदिरात असतील, जर आपल्याला भेटलेच तर आपलं दर्शन होईल. पण खाली गेल्याच्या नंतर समजलं की तिथे एवढा कडक बंदोबस्त होता ना, म्हणजे कोणालाही जाऊन देत नव्हते. म्हणजे तिथे सर्रास त्यांनी म्हणजे ठेवलेलं, जर डायरेक्ट दर्शन करायचं असेल तर VIP pass घ्यावा लागेल आणि VIP पाससाठी ना म्हणजे 300-500 रुपये अशी त्यांची प्राईस होती. शेवटी ते बाबांचं म्हणजे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला आणि फायनली आम्हाला म्हणजे आतमध्ये घेतलं आम्ही.
आता इथे आतमध्ये ना कॅमेरा चालू करण्यासाठी परवानगी नसते, तरीही 1 ते 2 सेकंदाचा अगदी मी व्हिडिओ काढलाय. त्यानंतर ना आतमध्ये पण म्हणजे भटजी होते ना, ते माझ्या सासऱ्यांच्या ओळखीचे असल्यामुळे ना आम्हाला सगळ्यांना छान असा अभिषेक घालायला भेटला. आणि म्हणजे 2 ते 3 मिनटं छान असं पिंडीचं पूजन वगैरे करून ना आम्हाला छान तिथे पूजा करायला भेटली. नाहीतर 1-2 सेकंदाच्या आतमध्ये ना लगेच बाहेर काढतात. त्यानंतर इथे गाभाऱ्यामध्ये पण आम्ही बराच वेळ बसलो होतो. तिथेही कोणाला बसून देत नव्हते, पण त्या काकांनी आम्हाला तिथे बसून दिलं. आमचं दर्शन एवढं छान प्रकारे झालं ना. त्यानंतर इथे शनैश्चर मंदिर, इथेही देवाचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर आम्ही गेलो बाहेर गाभाऱ्यामध्ये. खरंच खूप छान वाटत होतं. तर इथून पूर्ण मंदिराचा कळस आणि गाभारा दिसतो. तर इथे बरेचसे लोक इथून छान व्ह्यू येतो म्हणून फोटो काढतात.
त्यांचं त्रिशूळ आणि त्यांचं डमरू तिथे ठेवलेलं होतं.
इथे मंदिर होतं, तिथेही आम्ही देवाच्या पाया, तिथे लोक दर्शन करण्यासाठी येतात. आणि इथे ते बाबा आहेत ना, तेच बाबा आमच्या ओळखीचे आहेत, म्हणजे आमच्या गावचे आहेत आणि माझ्या सासऱ्यांचे एकदम जवळचे आहेत. तर तिथे सर्वजण दोरा वगैरे बांधून घेतात. आम्ही तिथे दोरा वगैरे बांधून घेतला. त्यानंतर ना खरं दर्शन तर यांच्यामुळे आज आमचं म्हणजे अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये आमचं दर्शन झालं. आणि आम्ही दर्शन करून जसं बाहेर आलो ना, तसं आरतीचा टाइम झाला, म्हणजे दर्शनाची रांग पूर्ण बंद केली होती. तर इथे हे कुंड आहे, इथे पहिलं लोक हातपाय धुवायला जायचे, पण आता तिथे म्हणजे खूप घाण करत असल्या कारणाने ना ते बंद ठेवलंय. एवढं छान आमचं दर्शन झालं होतं ना, त्यामुळे आम्ही सगळेच जण खुश होतो. त्यानंतर बाहेर आलो. मंदिराच्या बाहेरच ना इथे 2-3 ठिकाणी असं वनस्पतींपासून पावडर किंवा औषध बनवलेलं असतं, त्यांचे इथे स्टॉल लागलेले आहेत. त्यानंतर वरती शिड्या चढता चढताना आम्ही इथून घेतलेलं म्हणजे हे कॉर्नचा चाट, तो खूप टेस्टला खरंच खूप छान होता. पैसे जास्त होते पण टेस्टला छान होता. इथे माकडंही खूप असतात. त्यानंतर वरती गेल्याच्या नंतर ना पहिल्यांदाच बघितलं होतं हे रामांचं कंदमूळ आहे, जेथे हे कंदमूळ खायचे. थोडंसं वरती गेलं ना तर म्हणजे डाव्या बाजूला कळमजाईचं मंदिर आहे. आम्हाला देवीची ओटीही भरायची होती. मग इथे मंदिरामध्ये आलो, देवीची पूजा वगैरे केली आणि दोघींनी मिळून छान अशी देवीची ओटी भरली. आता हे देवीचा जो काचेच्या आतमध्ये मुखवटा आहे ना, बघितल्याच्या नंतर म्हणजे समोरून ज्यावेळेस बघू ना त्यावेळेस असं वाटत होतं की म्हणजे कोणीतरी जिवंत व्यक्ती आहे, म्हणजे एवढा जिवंत मुखवटा तो दिसत होता. तिथेही खूप छान वाटलं होतं. आणि म्हणजे आम्हाला अजूनही पुढे जायचं होतं, त्याच्यामुळे इथे लवकर उरकलं आणि आम्ही निघालो. इथून पुढचा परत प्रवास एसटीने करायचा होता आणि त्यानंतर आम्ही आमच्या गाडीने जाणार होतो. चला मग.